Shankar Maharaj एकदा गिरनार पर्वतावर दत्त महाराजांच्या दर्शनासाठी गेले होते. शंकर महाराज हे अष्टावक्र होते. कोणाच्या मदतीशिवाय त्यांना चालता देखील येत नव्हते. पण त्यांनी फक्त अर्ध्याच तासामध्ये गिरनार पर्वत हे चढले होते आणि चढताना त्यांच्या सेवेकरांच्या एका मुलाला, दहा वर्षाच्या मुलाला खांद्यावरती घेऊन ते गिरनार पर्वत चढले होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर तिथल्या परिसरामध्ये वाघांच्या मेळ्यामध्ये घोळक्यामध्ये फिरले. त्यानंतर त्यांच्या मनामध्ये आलं की इथल्या साधूजनांना भोजन द्यावे. त्यानंतर त्यांनी शंख फुंकला आणि काही मिनिटाच्या आतच तिथे साधूंचा लोढाचे लोढा येऊ लागला. जिथे नर निर्जन वस्तीत साधे काही माणसंही नव्हते तिथे त्यांच्या एका शंखावरती साधूजन उपस्थित झाले. त्यानंतर शंकर महाराजांनी त्यांच्या जेवणासाठी कांदा भजे आणि कणकेचे गोळे ठेवले. कणकेचा गोळा म्हणाल तर एक गोळा हा नारळा एवढा होता. आपल्यासारख्या साध्या माणसाने एक गोळ्यातच ठार झाला पाहिजे. पण ते साधू संत महाराज मात्र एक एक जण सत्तर ते ऐंशी गोळे खात होता. हे बघून एक चकित झालेल्या भक्तांनी त्या साधू महाराजांना विचारलं की तुमचा आहार एवढा कसा? तर तेव्हा त्याच्यावर साधू महाराज म्हणाले की आम्ही साधूजन आहोत. जेव्हा कधी अवधूत येतात तेव्हाच आमचा आहार असतो, इतर वेळी आम्ही फक्त वायुभक्षण करतो. यावेळी असं सिद्ध होतं की शंकर महाराज हे अवधूत होते. जेव्हा त्यांनी ही व्यवस्था केली तेव्हा खरंच विचार करण्यासारखेच आहे की एवढ्यावरती पाण्याची सोय, अन्नाची सोय कुणी केली, विजेची सोय कशी झाली, एवढं पानं वाढले कुणी, काढले कुणी, त्याबरोबरच अन्नधान्य शिजवलं कुणी, वाढलं कुणी, त्याबरोबरच जो कोणी साधू भक्त येत होता त्याची जशी भाषा असेल त्याच भाषेमध्ये शंकर महाराज हे त्यांच्यासोबत बोलत होते. अशी शंकर महाराजांची प्रचिती आहे. शंकर महाराज हे साक्षात अवधूत आहे. जे कोणालाही शक्य नाही ते महाराजांना सहज शक्य आहे. श्री स्वामी समर्थ.